आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मोठी बातमी, दिवाळी सुट्टीत शिक्षकांना कर अभ्यास, सुप्रीम कोर्टाकडून दोन वर्षाची मुदत, पुढच्या वर्षी करो किंवा मरोची स्थिती, अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. दुसरी अपडेट पाहूया. यु-डायस प्र प्लस प्रणालीत शाळा, विद्यार्थी व शिक्षकांची माहिती भरणे अनिवार्य, परिपत्रक निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. येत्या पहिली ते आठवीच्या वर्गावर नियुक्ती असलेल्या बावन्न वर्षाच्या आत एक सप्टेंबरच्या आदेशानुसार दोन वर्षात टी ई टी उत्तीर्ण व्हावीच लागणार आहे. आता तेवीस नोव्हेंबरला होणारी टी ई टी या शिक्षकांची पहिली संधी असेल. येत्या पहिली ते आठवीच्या वर्गावर नियुक्ती बावन्न असलेल्या बावन्न वर्ष वयातील कर्मचाऱ्यांना एक सप्टेंबरच्या आदेशानुसार दोन वर्षात टी ई टी उत्तीर्ण व्हावे लागणार असल्याने आता तेवीस नोव्हेंबरला होणारी टी ई टी या शिक्षकांसाठी परीक्षा यंदाच्या दिवाळीत सुट्टीत शिक्षकांना टी ई टीचा अभ्यास करावा लागणार. सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्रासह देशातील सर्व शिक्षकांसाठी पहिली पहिले टी ई टी उत्तीर्ण होण्याचे बंधन घातले आहे. त्यासाठी दोन वर्षाची मुदत दिली आहे. असे शिक्षकावर सक्तीच्या सेवानिवृत्तीची कारवाई केली जाईल, असे आदेश न्यायालयाने खात्याचा अभिप्राय घेऊन सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर शिक्षकांना भीती आहे. सरकारची पुनर्विचार याचिका दाखल करण्याची मात्र तशा हालचाली दिसत नसल्याने शिक्षकांना आता टी ई टी देण्याचे सुरू केले आहे. शिक्षकांची यंदाची दिवाळी सुट्टी टी ई टीच्या अभ्यासात पहिली ते आठवीच्या वर्गावरील फेब्रुवारी दोन हजार तेरा पूर्वीचे ज्यांचे वय बावन्न वर्षातील शिक्षक आहेत. माननीय शिक्षणाधिकारी यांचे स्टेटमेंट काय बघूया. शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार होईल कार्यवाही. सर्वोच्च न्यायालयाने पहिली ते आठवीपर्यंतच्या वर्गाला शिकवणाऱ्या शिक्षकांना त्यांना टी ई टी बंधनकारक केली आहे. त्यासाठी दोन वर्षाची मुदत दिली. विभागाकडून मार्गदर्शक सूचना येतील त्यानुसार कारवाई केली जाईल. कादरशेख, प्राथमिक शिक्षणाधिकारी, सोलापूर. नोव्हेंबरनंतर राहणार एक एकच संधी. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार बावन्न वर्षापर्यंत वय असलेल्या शिक्षकांना दिली आहे. वर्षातून एकदा टी ई टी घेतली जाते. आता तेवीस नोव्हेंबर रोजी संधी असणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे आयुक्त डॉक्टर नंदकुमार भरणे. अर्जाची छाननी, प्रश्नपत्रिका तयार करून त्याची छापणी, परीक्षा केंद्राची हरकती व अंतिम निकाल यासाठी किमान पाच ते सहा महिने जातात. या पार्श्वभूमीवर न्यायालयाच्या आदेशानुसार नोव्हेंबरची पहिली संधी आहे. शिक्षकांना टी ई टी उत्तीर्ण व्हावीच लागणार आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. यु-डायस प्लस प्रणालीत शाळा, विद्यार्थी व शिक्षकांची माहिती भरणे अनिवार्य, परिपत्रक निर्गमित. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. समग्र शिक्षेच्या वार्षिक नियोजन अंदाजपत्रक आणि शैक्षणिक सुविधा यासाठी महत्त्वाची ठरणारी यु-डायस प्लस प्रणालीतील शाळा, विद्यार्थी व शिक्षकांची माहिती भरण्यासाठी राज्य प्रकल्प संचालक संजय यादव ब्रापसे यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक तसेच महानगरपालिका आयुक्तांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत. केंद्र शासनाच्या आदेशानुसार आणि महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यातील सर्व शाळांनी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत यु-डायस प्लस प्रणालीमध्ये अंतिम माहिती नोंदवून प्रमाणपत्र अपलोड करणे बंधनकारक ठरवण्यात आले आहे. शैक्षणिक नियोजनासाठी आवश्यक माहिती.
या प्रणालीच्या आधारे पुढील बाबींना केंद्र व राज्य शासन निधी मान्यता देणार आहे. समग्र शिक्षा योजनेअंतर्गत वार्षिक नियोजन व अंदाजपत्रक, मोफत पाठ्यपुस्तके व गणवेश, मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहाची व्यवस्था, विद्यार्थी आर टी पंचवीस टक्के प्रवेश तपशील, शैक्षणिक निर्देशांक पी जी आय, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी सोयीसुविधा, व्यावसायिक शिक्षणाची अंमलबजावणी. ह्या वर्षापासून सरळ प्रणाली आणि यु-डायस प्लस प्रणाली यांचे एकत्रीकरण करण्यात आले असून माहितीचा अचूकता, वस्तुनिष्ठता राखणे अनिवार्य करण्यात आले आहे. शाळांना दिलेल्या सूचना. प्रत्येक शाळेने प्रणालीमध्ये नोंदवलेली माहिती स्वतः तपासून पुढील बाबीवर खात्री करणे आवश्यक आहे. शाळेत इमारत, वर्गखोली, पिण्याचे पाणी, मुलामुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह, किचन शेड, क्रीडांगण, रॅम्प व सुरक्षा सुविधा उपलब्ध आहेत का? विद्यार्थी व शिक्षकांचे आधार व्हॅ व्हॅलिडेशन पूर्ण झाले आहे का? सर्व विद्यार्थ्यांना अपार I D प्रदान करण्यात आले आहेत का? दुबारी नोंदी, ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी वगळले आहेत का? आर टी पंचवीस टक्के अंतर्गत प्रवेशित विद्यार्थ्यांची योग्य नोंद झाली आहे का? प्रमाणपत्र अपलोड करणे बंधनकारक. जिल्हास्तरावर सर्व माहितीची पूर्तता झाल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी स्वतःच्या स्वाक्षरीसह प्रमाणपत्र यु-डायस प्लस प्रणालीमध्ये अपलोड करावे. तसेच त्याची प्रत महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेच्या कार्यालयास ईमेलद्वारे पाठवणे अनिवार्य आहे. शासनाच्या या उपक्रमामुळे शाळांना मिळणाऱ्या सुविधा आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर थेट परिणाम होणार असल्याने संबंधितांनी माहिती वेळेत व अचूक भरावी असे आवाहन करण्यात आले आहे. समग्र शिक्षा अभियान मुंबई छब्बीस सितंबर दो हज़ार पच्चीस का परिपत्रक. यु-डायस प्लस दो हज़ार पच्चीस छब्बीस में बच्चे, स्कूल और टीचरों की मालूमात तीस सितंबर तक भरना है. ये परिपत्रक निर्गमित है. स्कूल में जो भी सुविधा है उसके बारे में मालूमात देना है. वर्ग खोली, इमारत, स्वच्छतागृह, पिण्याचे पाणी सुविधा, किचन, रोड, रॅम्प, क्रीडांगण, संरक्षण भिंत या सर्व आर टी ए प्रवेश. संजय यादव इनके स्वाक्षरी से निकला हुआ ये परिपत्रक.